निमित्ताने आपण सगळे भेटतोय आणि सगळ्यांचं खूप खूप स्वागत झी स्टुडिओज आणि सनफ्लॉवर स्टुडिओजतर्फे. आज प्रार्थनाचा वाढदिवस आहे आणि माझ्या बायकोचा पण आहे.
दुग्ध शर्करा योग, दुग्ध शर्करा योग.
प्रार्थनाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने एक इथे केक कटिंग आमच्यातर्फे आम्ही करणार आहोत. सो प्लीज केक घेऊन या.
दोघी आज मानाच्या आहेत.
ओ,
बघू द्या.
केक पण साजेच आहे खरं, हा मी कापायला पाहिजे. एवढं दोन बायकांनी मला त्रास दिला यार. एक केक कापण्याच्या अगोदर एक सरप्राईज जे प्रार्थनासाठी असावं असं मला वाटतं. मल्हार, मल्हार, हा थोडासा तरी आहे तुला. हा मल्हार घेऊन ये बाबा. मोठा आहे ना केक. प्रार्थनाची बहीण, प्रार्थनाची आई, प्रार्थना या प्लीज या. आणि प्रार्थनाची सासूबाई पण, कारण सासू सुनेचं आहे म्हटल्यानंतर सासूबाईंना बोलवणं गरजेचं वाटतं. तुझाच नवरा येतोय अभिषेक,
सासूबाई आपला वेळ घेतात. सासूबाई आपला वेळ घेतात.
त्याचे किती सँडविच झाले असेल तुम्ही विचार करू.
अरे बापरे.
या सासूबाई प्रार्थनाच्या. अभिषेक कुठे येतोय ना? येऊ दे या. आता तुम्हाला होम स्टेप करायला लावणार आहे मी आज.
सो माझ्या मते नवरा म्हणाला 5 मिनिटात येतो.
5 मिनिटं दे.
तू त्याला इतके वर्ष वाट बघायला लावते, तर आज तो तुला वाट बघायला लावतो.
हा? सर, उलट आहे, एक्झॅक्ट उलट. तो दरवेळेला वाट बघायला लावतो.
एक थोडा वेळ.
आणि रिअल सासूबाई पण असं दोन्ही कॉम्बिनेशन आहे. तर दोघींना संधी आहे प्रार्थनाबद्दल भरभरून कौतुक करण्याची.
नंतर तो काय?
सगळ्यात पहिला प्रश्न रिअल सासूबाईंना आहे की प्रार्थनाबद्दल तुम्हाला 30 सेकंद, ठीक आहे, मोजून 30 सेकंद फक्त कौतुकाचे विविध शब्द उच्चारायचे, की फक्त कौतुक म्हणजे छान, सुंदर, सुशील, चांगला स्वभाव असणारी वगैरे वगैरे. म्हणजे मी जास्त भांडं फोडत नाही, तुम्ही सांगा. ठीक आहे, 30 सेकंद मी असं टायमर लावणार आहे. ठीक आहे,
नाही, तुम्ही सुरू करा मग येईल.
त्यांना वेगळा प्रश्न आहे, स्वभावातले चांगले गुण तुम्ही सांगायचे. ठीक आहे, 1, 2, 3.
ती सर्वतोपरी छान.
हे जे काही क्लीन बोल्ड केला आहे प्रश्न. पण आता रील सासूबाईंना पण एक प्रश्न विचारते. सगळ्यात आधी तर एवढी गोड सून असताना तिच्याशी काही वाईट वागणं हे किती कठीण आहे, तुम्ही आम्हाला सांगा तिकडे.
मला वाटतं खरंच कठीण आहे तिच्याबरोबर वाईट वागणं. आणि कोण म्हणतं मी तिच्याबरोबर वाईट वागले सिनेमामध्ये? मी सिनेमामध्ये कशी वागले तिच्याशी हेच बघायला तर बोलवतो आम्ही तुम्हाला चित्रपट.
वा वा वा
नाही, पण म्हणजे सिनेमाचं सोडून द्या, पण ती सून म्हणून आत्ता माझ्या आयुष्यात आली, कारण याच्या आधी काही आम्ही एकत्र काम केलेलं नव्हतं. जसं केदार बरोबर मी कधीच एकत्र काम केलेलं नव्हतं, तसं हिच्याबरोबरही नव्हतं केलं, पण सून म्हणून ती आली, पण ती मुलगी झाली आता.
वा वा. उत्सव मूर्तींना प्रश्न आहे की कसं वाटतंय एवढं कौतुक ऐकून?
सगळ्यात पहिले thank you so much, thank you sir. खूप मोठं सरप्राईज होतं. मला ॲक्च्युली सुचत नाहीये. आपण म्हणतो ना, वर्षाची सुरुवात इतकी गोड झाली की कधीतरी असं वाटतं की सगळं करेक्ट होणार आहे ना, छान होणार आहे ना. सो थोडी धाकधूक वाढली आणि आता ट्रेलर लॉन्च नंतर ॲक्च्युली तुम्हाला सगळ्यांना आमची फिल्म कळणार आहे, आमचा ट्रेलर कळणार आहे. सो त्याची धाकधूक जास्त आहे आणि त्यात फॅमिली आली आणि माझी ताई तर दुबईहून आली स्पेशली. काल माझा बर्थडे होता, सो नवऱ्याने सरप्राईज दिली. मग आज मला वाटतं माहिती नव्हतं तुम्ही इथे येणार आहात. सो ताई, आई आणि मम्मी काल भेटल्या, पण तुम्ही कोणीच मला काही बोललं नाही. सो सगळ्यांनीच हे I think sir तुम्ही सांगितलं होतं का सगळ्यांना?
ते माझं ऐकतात.
Thank you so much sir. खरंच म्हणजे मला सुचत नाही आता काय बोलू, पण thank you so much for this gift. Thank you, thank you, thank you everyone. Thank you ma'am. आज बेला मॅमचा पण बर्थडे मम्मी आणि या सरांच्या वाईफ, सो <laughs> त्यामुळे आता केक कटिंग I think नवऱ्याला वेळ लागेल तिथपर्यंत.
पण आम्ही ऐकलेलं कालच तुम्ही केक कट करणार होता.
हो.
हा, तुम्ही सांगून निघालात तिकडनं, नाही तर नाही आता.
नाही नाही, आता तिचा आहे. आता या दोघींनी मिळून तो केक कट करावा. चलो सासूबाई सुनबाई.
सून फार रेअर कौतुक करते सर.
या. चला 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 चला, कापा कापा. नाही, तुमचा तुमचा.